Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत करतोय, ते कसं बनवायचं ते आपण आज बघणार आहोत. हे जळगावचे वांगे आहेत आणि हे बघा त्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे दोन वांगे घेतलेत मोठे, अर्धा किलो. आता हे पातीचा कांदा असतो बारीक चिरून घेतला आहे, आठ दहा हिरव्या मिरच्या, लसूण ठेचून घेतला आहे, खोबऱ्याचे काप, एक कांदा आणि कोथिंबीर. हे पहा, आता हे असं वांग घ्यायचं आणि याला असे होल करायचे. हे पहा, असं पूर्ण होल केल्याने काय होणार, आतमध्ये ते वांगे व्यवस्थित शिजतात. हे बघा, असे पूर्ण होल करा. आता आपण तेल लावतो. हे बघा, थोडं तेल लावायचं वांग्याला असं. आणि आता हे वांग आपण गॅसवर भाजून घेऊ. आता आपण गॅसवर हे वांग भाजून घेतोय. हे बघा, असं गोल फिरवायचं. आपण विस्तव करणार आहेत आणि विस्तवावर पण आपण वांगे भाजणार आहेत, ते तुम्हाला दाखवते. आता पहिले गॅसवर बघा, गॅसवर कसं भाजायचं. तुमच्याकडे जाळी असेल पापड भाजायची, जी जाळी इथं ठेवायची, त्याच्यावर हे वांग तुम्ही असं ठेवू शकता. हे बघा, असं पूर्ण काळं होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. पण आता आपल्याला हे विस्तवावर भाजायचंय म्हणून आपण आता गॅस बंद करतोय. हे बघा, गॅस बंद करू. आता आपण बाहेर वांगे कशी भाजायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला माझं भरीत आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
मिरच्या भाजून घेतोय. त्या मिरच्यांचा छानपैकी आपण ठेचा बनवणार आहेत भरतासाठी. हे बघा, असं विस्तव टाकायचा त्याच्यावर आणि असे तुम्ही तुमच्या गावी गेलात तर असं नक्की करून बघा, भरीत छान होतं. हे आमचं जळगाव शहर आहे बघा. हे बघा, छानपैकी वांगे भाजले जात आहेत, तुम्ही बघू शकता. हे पहा, चवीला पण टेस्टी लागतात आणि याची चव वेगळीच असते गॅसची किंवा आपली आपली घरी विस्तवावर भाजलेली. याच्यावर आपण पापड भाजू शकतो, मिरच्या भाजू शकतो, छान होतात. हे बघा, गॅसवर वांग कसं भाजायचं हे तुम्हाला दाखवते. हे पहा, पूर्ण काळ झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे पहा, छान झालेलं आहे. आता असं मऊ झालं, हे पहा दाबलं जात आहे. आता आपण गॅस बंद करतोय आणि हे शिजलं की नाही कसं बघायचं हे बघा, पूर्ण असं टच होतंय बघा. अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ची साल काढून घ्यायची पूर्ण. वरची साल अशी निघाली की ते आतला ग आतला जो गर असतो त्याचं छानपैकी भरीत होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता, पूर्ण वर वरची साल अशी निघते. हे पहा, हे देठ काढायचं. मॅश करून घ्या छानपैकी.
हे वांग्याचं भरीत तुम्ही पुरी, चपाती, भाकरी यांच्यासोबत खाऊ शकता. मिरचीचा ठेचा करतोय बघा, देठ काढून घेतलेत आणि छान भाजल्या गेल्या आहेत त्या मिरच्या. अशा आता बारीक करून घ्यायच्या. बारीक केल्यानंतर काय होतं, ते छानपैकी भरतामध्ये मॅश होऊन जातात. हा ठेचा तुम्ही थोडं मीठ टाकायचं, मीठ लसूण टाकून भाकरीसोबत खाऊ शकता, मस्त लागतो. ठेचा आपला कुटून झालेला आहे. आता आपण आता फोडणीला घेऊया भरीत. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल टाकतोय. तेल ग-, कढई गरम झाली की तेल टाकूया. एक पडी तेल, अजून एक पडी, तीन पड्या तेल टाकले, छोट्या छोट्या आहेत. तेल तापलं की थोडं जिरं टाकू. जिरं टाकतोय बघा. जिरे चांगले फुलले की त्याच्यात आपण ल-, शेंगदाणे टाकतोय. शेंगदाणे हे बघा, शेंगदाणे चांगले तळून घेऊ तेलात. आता लसूण घेतोय आपण, लसूण खोबरं, लसूण बारीक करून घेतलाय, ठेचून घेतलाय. हे बघा लसूण टाकतोय. खोबऱ्याचे काप केलेले ते पण टाकतोय आपण आता. कांदे, एक कांदा घेतलाय बारीक चिरून. आता कांदे चांगले लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊ.
कांदे आता लाल होत आलेत आपले. आता हा मिरचीचा ठेचा बारीक केलेला आहे तो टाकतोय. कमी तिखट मिरच्या आहेत या, आठ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत. मस्त भाजून बारीक करून घेतला ठेचा. आता आपण भरीत टाकतोय बघा. हे कांद्याची पात आहे बारीक चिरलेली, धुवून घेतली, ती टाकतोय आपण बघा. कांद्याची पात असली तर छान लागतं. पण आता मीठ टाकतोय, चवीनुसार मीठ टाकू. मीठ, हळद, थोडी हळद टाकायची. चांगलं मिक्स करून घेऊ. आणि आता आपण पाच मिनिटं झाकून ठेवू. पाच मिनिटं आपण एक वाफ काढून घेणार आहेत, मग आपलं भरीत तयार आहे.